इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरटकरला पकडायला अध्यक्ष महोदय काय जातंय?
जाणता राजा कोण म्हणून आहे पहिले सांगा, विचारा. आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला.
मंगुळकर.
घरापर्यंत नाही गेलो तुमच्या आम्ही, घरापर्यंत काय जाताय तुम्ही? तुम्ही माझ्या आजोबाबद्दल काय?
अ बसच.
तर झालं नेमकं असं, अबू आझमी यांचं निलंबन झाल्यानंतर आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल गरळ ओकणाऱ्या prashant koratkar यांच्यावर कारवाईची मागणी होतीये. सरकारनं अद्यापही कोरटकर यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाहीये. तोच विषय लावून धरण्यासाठी रोहित पवार विधानसभेत भाषण करण्यासाठी उठले. रोहित पवार यांचं भाषण सुरू असताना अचानक नितेश राणे समोरून उठले आणि विधानसभेत गोंधळ झाला. तू अक्कल शिकू नको, तुझ्या आजोबाला जाऊन विचार, जाणता राजा कोण आहे, असं म्हणत नितेश राणे यांनी रोहित पवारांना टोकलं. हे ऐकून रोहित पवार यांचाही पारा चढला. तुम्ही आमच्या घरापर्यंत काय जाता, तू माझ्या आजोबांबद्दल काय म्हणतोय, असं म्हणत रोहित पवारही संतापले. अध्यक्षांनी नितेश राणे आणि रोहित पवार यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र सभागृहात गोंधळ सुरू होता. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
मग आमचं म्हणणं आहे की हा prashant koratkar कोण आहे? एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले, छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली, पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं. त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो. आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार, इथं सुद्धा भाजप आणि मित्र पक्षाचं सरकार. मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरटकरला पकडायला अध्यक्ष महोदय काय जातंय? अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे?
मंत्री महोदय बोला.
माननीय मुख्यमंत्री साहेब सातत्याने बोलतायत कारवाई सुरू आहे.
अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये?
अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा. हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना, हे आम्हाला शिकवणार. यांचे महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महारावाबद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार. अध्यक्ष महोदय, यांना जरा सांगा की बाहेर बाहेर जाऊन ज्ञान पाजवायला सांगा. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतंय. जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलेल त्याला आमचं सरकार सोडणार नाही, हे आमची भूमिका आहे. आम्हाला काय शिकवताय? जाणता राजा कोण म्हणून आहे पहिले सांगा, विचारा. आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला. आम्हाला काय शिकवताय? आम्हाला शिकवता काय?
करा चला.
आम्हाला पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही. अध्यक्ष महोदय, अख्ख्या महाराष्ट्राने हा जो prashant koratkar आहे, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांबद्दल बोललाय, राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर.
आम्ही आमच्या पर्सनली घेत नाही. अध्यक्ष महोदय, या दोघांवर कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर.
अरे घरापर्यंत नाही गेलो तुमच्या आम्ही. घरापर्यंत काय जाताय तुम्ही? तुम्ही माझ्या आजोबाबद्दल काय?
अ बसच.